ग मराठी भाषेची कार्यशाळा नवरात्र महोत्सवाचे औचित्य साधून स्त्री शक्तीचा सा गौरव करण्यासाठी घेऊन येत आहे नवनवीन कथांची मालिका जिथे प्रत्येक कथा सांगेल भाषेची संस्कृतीची आणि स्त्रीच्या सामर्थ्याची कहाणी या मालिकेतील पहिले पुष्प आहे खरी पूजा ही कथा या कथेचे लेखक आहेत अनंत अडावतकर या कथेच्या माध्यमातून आपण श्रद्धा आणि जीवन मूल्यांचा सशक्त प्रवास पाहणार आहोत अशाच आमच्या नवनवीन उपक्रमांचा आढावा घेण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज ला फॉलो करा चला तर मग एकत्र येऊन साजरा करूया मराठी भाषा नवरात्र आणि स्त्री शक्तीचा जागर आपण आता खरी पूजा या कथेचा आस्वाद घेणार आहोत बंगालमध्ये दसरा हा सण फार महत्वाचा आहे घरोघरी लोक काली देवीची नऊ दिवस मोठ्या पूजा करतात दसऱ्याच्या दिवशी मोठा उत्सव करून त्या पूजेची सांगता होती देवीचे हे नवरात्र बंगालमध्ये सार्वजनिक सण म्हणून साजरे करतात स्वामी विवेकानंद बंगालचे राहणारे होते त्यांच्या लहानपणीची ही गोष्ट आहे विवेकानंदांचे पूर्वीचे नाव नरेंद्रनाथ होते त्यावेळी ते नऊ दहा वर्षांचे असते अशाच एका नवरात्रात त्यांच्या आईने त्यांना पूजेसाठी काली देवीची मूर्ती आणायला सांगितले लहानगा नरेंद्र बाजारात गेला देवीची मातीची सुंदर मूर्ती त्याने विकत घेतली आणि ती हातावर धरून तो घराकडे निघाला रस्त्यावर तशी वार्षिक गर्दी नव्हती पण जागोजागी शिपाई उभे होते त्यावेळेचा सा इंग्रज साहेब त्या रस्त्याने जाणार होता साहेब घोड्याच्या गाडीतून फिरत असे घोडे वेगाने धावत रस्त्याने जाणारा गाडी खाली सापडण्याची भीती असे म्हणून लोकांना रस्त्याच्या कडेने चालायला शिपाई सांगत होते नरेंद्र मातीची सुंदर मूर्ती हातावर घेऊन रस्त्याच्या कडेने चालला होता आता साहेबाची गाडी वेगाने येणार म्हणून लोक त्या दिशेने मोठ्या उत्सुकीने पाहत होते शिपाई बाजूला व्हा बाजूला व्हा असे सारखे ओरडत होते तेवढ्याच साहेबाची गाडी जवळ आली आणि त्याच क्षणी एक चार पाच वर्षांची मुलगी रस्ता ओलांडून पलीकडे जायला धावली आता ती गाडी खाली सापडणार म्हणून लोक ओरडले शिपाई घाबरले पण तिला बाजूला करायला कोण धावणार या मुली बरोबरच तोही त्या गाडी खाली चेंगरला असता नरेंद्रने ते पाहिले आपल्या जीवाची पर्वा न करता तो त्या मुलीकडे धावला डोळ्याचे पाते लवते न लवते तोच त्याने मुलीला दोन्ही घट धरून ओढली गाडी भरघाव पुढे निघून गेली मुलगी वाचली नरेंद्राच्या धाडसामुळे ती वाचली लोकांनी नरेंद्राचे हू कौतुक केले पण नरेंद्राचा चेहरा मात्र पडला आईने त्याला पूजेसाठी काली देवीची मूर्ती आणायला सांगितली होती कुठे आहे ती मूर्ती ती रस्त्यावर पडून फुटली होती नरेंद्र मुलीला वाचवायला धावला तेव्हा ती हातातली मूर्ती त्याला खाली टाकावी लागली होती आता आई रागवेल तो भीत भीतच घरी गेला आईने देवीच्या पूजेची सगळी तयारी केली होती ती नरेंद्राचीच वाट पाहत होती नरेंद्र आला तिला आनंद झाला पण नरेंद्राच्या हातात देवीची मूर्ती नव्हती देवीची मूर्ती आणली नाही आईने विचारले नरेंद्र रडायला लागला रस्त्यावर घडलेला सगळा प्रसंग त्याने आईला सांगितला आई दुसरा इलाजच नव्हता ग मुलीला वाचवायचं तर देवीची मूर्ती हातातून टाकणं भागच होत मी ती टाकली आणि मुलीला वाचवलं आईने नरेंद्राला पोटाशी धरले छान केलस बाळा छान केलस त्या मुलीला वाचवलंस खरी देवी वाचवलीस काली मातेची खरी पूजा तू केलीस देव माणसातच पहावा मातीच्या मूर्तीत नाही ऐकलं ना बालमित्रानं काय आहे विवेकानंदांची आई खरा देव खरा ईश्वर आपल्या माणसांमध्येच तर असतो मग त्याला मूर्तीमध्ये मंदिरामध्ये काबरे शोधावे धन्यवाद